नमस्कार मंडळी, दिवाळी धुमधडाक्यात साजरी झाली. या मुहूर्तावर अनेकांनी फ्लॅट्स, रो हाऊसेस, घर आणि प्लॉटची बुकिंग केली. अनेकांनी आपल्या नूतन वास्तूमध्ये गृहप्रवेश केला. त्यासाठी बँकांनी देखील आपल्या पात्र ग्राहकांना गृहकर्ज अत्यल्प व्याजदरात आणि तात्काळ मंजूर केलं. Saakshi Financial Services च्या माध्यमातून असंख्य ग्राहकांनी सहज, सोप्या आणि स्वस्त गृहकर्जाचा फायदा घेतला. आणखीही अनेक ग्राहकांच्या गृहकर्जाच्या फाईल्स Saakshi Financial Services च्या माध्यमातून विविध बँक आणि वित्तीय संस्थांकडे प्रोसेसमध्ये आहेत. त्यांचं गृहकर्ज देखील लवकरच सँक्शन आणि डिस्बर्स होईल अशी आम्हाला खात्री आहे. गृहकर्ज मंजूर करणं, त्यानंतर ते डिस्बर्स म्हणजेच वितरित करणं हे बँकेच्या हातात आहे. हे काम आता सहज आणि सोपं झालंय. पण गृहकर्जाची परतफेड ही ग्राहकालाच करावी लागते. त्याचं नियोजन हे ग्राहकाच्याच हातात आहे. गृहकर्ज मंजुरी आणि वितरण यानंतर गृहकर्जाच्या परतफेडीचं नियोजन हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण ग्राहकांना गृहकर्ज देताना सर्व बँका आणि वित्तीय संस्था त्या ग्राहकाचे क्रेडिटचे पाच सी तपासतात. हे पाच सी म्हणजे कॅरेक्टर, कॅपॅसिटी, कॅपिटल, कोलॅटरल आणि कंडिशन, म्हणजेच चारित्र्य, क्षमता, भांडवल, तारण आणि अटी. हे पाच सी समजून घेतल्यानंतरच कोणतीही बँक किंवा वित्तीय संस्था तुम्हाला गृहकर्ज सँक्शन करते किंवा नाकारते. आपलं गृहकर्ज कोणत्याही बँकेनं किंवा वित्तीय संस्थेनं तात्काळ मंजूर करावं असं वाटत असेल तर ग्राहकांनी या पाच सी वर लक्ष देणं आणि काम करणं अत्यंत आवश्यक आहे. तुमचं कर्ज डिस्बर्स झाल्यावर म्हणजेच वितरित झाल्यावर कर्जाची रक्कम तुमच्या खात्यात योग्यरित्या जमा झाली की नाही याची खात्री करा. कर्जाच्या अटी आणि शर्ती काळजीपूर्वक चेक करा. परतफेडीच्या वेळापत्रकाचा अभ्यास करा आणि ई एम I वेळेवर भरा, जेणेकरून तुमच्या क्रेडिट स्कोअरवर कोणत्याही नकारात्मक परिणाम होणार नाही. कारण आज गृहकर्ज घेतलं म्हणजे भविष्यात तुम्हाला कधीच कर्ज घेण्याची गरज भासणार नाही असं नाही. भविष्यात देखील कर्ज घेण्याचं काम तुम्हाला पडू शकतं. त्यासाठी कोणत्याही कर्जाची परतफेड नियमित असणं फार आवश्यक आहे.
घेतलेल्या गृहकर्जाच्या परतफेडीचं योग्य नियोजन करा. आज तुमचं वय समजा तीस वर्ष आहे आणि तुम्ही वीस वर्षासाठी गृहकर्ज घेताय, म्हणजे आजच्या वीस वर्षानंतर तुमचं वय पन्नास वर्ष असणार आहे. त्यावेळी तुमच्यावर ते काय काय रिस्पॉन्सिबिलिटीज असतील याचा विचार करा. तुमच्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत तसंच त्यांच्या करिअरच्या बाबतीमध्ये देखील विचार करणं आवश्यक आहे. त्यासाठी आज रोजी गृहकर्ज परतफेडीची मुदत वीस वर्ष असली तरी ते कमीत कमी कालावधीत फेडण्याचं नियोजन करा. जितक्या रकमेचं कर्ज तुम्ही घेताय तितक्या रकमेचा इन्शुरन्स अवश्य घ्या. हे फार महत्वाचं आहे. उद्या काय होईल हे कुणालाच माहित नाही. आपण इतकं मोठं कर्ज घेतोय आणि उद्या काही अघटित घडलं तर त्याचं ओझं आपल्या वारसांवर नको, यासाठी इन्शुरन्स अतिशय महत्वाचा आहे. अशाच बारीक सारीक पण महत्वाच्या माहितीसाठी Saakshi Financial Servicesच्या ऑफिसला भेट द्या. आमच्यासोबत या विषयावर ते चर्चा करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि Saakshi Financial Servicesचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.